तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर राहण्याचे हे आहेत 20 गुप्त उपाय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही गुप्त उपाय. नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. Lakshmi Vishnu म्हणजे तिच्या पतीसोबत राहिली तर ती दीर्घकाळ टिकणारी असते. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही अद्भुत उपाय पुढे सांगितलेले आहेत, ते तुम्ही नियमितपणे पाळा, तुम्हाला धनलाभ होईल. 1. धनलक्ष्मीसाठी श्रीसुक्तम, लक्ष्मीसुक्तम म्हणून श्रीयंत्राची पूजा रोज करावी. निदान मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमा तरी करावी. 2. रात्री दही सेवन करू नये, लक्ष्मीची अवकृपा होते. 3. व्यवसाय वृद्धीकरता शुक्रवारी 3 नाणी नारळासोबत लाल वस्त्रामध्ये बांधून घरामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवावी. त्यावर हळदीने स्वस्तिक काढावे, निश्चितच लक्ष्मी स्थिर राहते. 4. एक लांब मोरपीस आणून दक्षिणेकडील भिंतीला लावावे. रोज सकाळ संध्याकाळ अगरबत्ती ओवाळावी. अडकलेली रक्कम नक्की परत मिळते. 5. देवीच्या 3.5 पीठाची यात्रा करून खणा नारळाने ओटी भरावी, अभिषेक करावा. धनप्राप्तीमध्ये वाढ होते, व्यवसायात भरभराट होते. 6. नवीन व्यवसाय उद्योग सुरू करण्याच्या आधी किंवा नोकरीच्या ठिकाणी पहिला दिवस असताना नदी, विहीर किंवा समुद्र या ठिकाणी जाऊन एखादे फळ आणि पैसे अर्पण करावेत, यश नक्कीच मिळते. 7. लक्ष्मी प्राप्तीसाठी भाजलेले चणे कबुतरांना खायला घालावेत. 8. घरामध्ये रोज तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. तुपाची फुलवात देवाच्या उजव्या बाजूला लावावी आणि तेलाचा दिवा डाव्या बाजूला लावावा. 9. कर्जमुक्तीसाठी ऋणमोचन मंगळस्तोत्र रोज वाचावे. 10. नवीन केरसुनी घरात आणल्यानंतर हळद कुंकू लावून पाणी शिंपडून मगच वापरायला काढावे. 11. घरामध्ये तिजोरी असेल तर त्याला काळा, लाल किंवा निळा रंग असू नये. 12. कोणतीही नवीन वस्तू घरी आणल्यानंतर घरात देवापुढे ठेवूनच ती उपयोगात आणावे. 13. दसऱ्याच्या दिवशी गर्भ श्रीमंत किंवा चारित्र्यवान व्यक्तीकडून मिळालेली आपट्याची पाने चांदीच्या किंवा पितळेच्या डब्यामध्ये ठेवून देवाजवळ ठेवावीत आणि त्याची रोज पूजा करावीत. 14. रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा, अगरबत्ती लावावी. घरात निरंतर लक्ष्मीचा वास राहतो. 15. लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात बनवलेले अन्न आणि दूध झाकून ठेवावे. गुरुवारी तुळशीला थोडेसे दूध घालावे, यामुळे लक्ष्मीचे वास्तव्य कायमस्वरूपी राहते. 16. घरामध्ये किमान एक वेळचे जेवण तरी सर्वांनी मिळून एकत्रित घ्यावे. जेवताना वादविवाद करू नयेत. 17. पैशासंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. मंदिरात लाल फूल वाहून समोर आलेले अपंग भिकाऱ्याला पैसे देऊन पुढे कामासाठी जावे, यश मिळताना दिसेल.
18. लक्ष्मी प्राप्तीसाठी महालक्ष्मी अष्टकम मंगळवार शुक्रवार वाचावे. सोबतच विष्णूची उपासना देखील करावी, म्हणजेच रामरक्षा स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम देखील वाचावे. 19. दर मंगळवारी लक्ष्मीची पूजा करून साखर फुटाणे नैवेद्य दाखवून प्रसाद वाटावा. 20. लक्ष्मीला आवडते पदार्थ चढवावे, जसे की डाळिंब, पेढा नैवेद्य दाखवून सर्वांना वाटावेत. लक्ष्मी चंचल आहे, म्हणूनच सरस्वतीची उपासना करावी. तिच्या पाठी लक्ष्मी येतेच आणि ती चिरकाल स्थिर राहते. कलियुग हे आहे, इथे साम दाम दंड भेद नीती या राहूच्या तत्वावर सर्वजण चालतात, परंतु केतू म्हणजे अध्यात्म आणि शांती या तत्वावर चालण्याचा प्रयत्न करावा. जिथे नीतीने पैसा कमवला जातो तिथे लक्ष्मी स्थिर राहते आणि चिरंतर काळ टिकते. घरातील स्त्री वर्गाचे म्हणजे आई, बहीण, पत्नी या सर्वांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करावा. साहजिकच लक्ष्मी खुश होईल आणि स्थिर काळ टिकून राहील. वरील व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.